नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल, मौजे हिंगे वाठार इथे, तालुका भोर, जिल्हा पुणे इथे मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल. मंडळी, आजच्या हिंगे वाठार या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी येईल आहे सप्तहिंद केसरी bakasur. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे. मंडळाच्या हिंगे वाठारवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur गटाला पळाला. bakasur सोबत पळाला पाखऱ्या. मंडळी, पाखऱ्या आणि bakasur गटाला पळाले. नक्की कोणत्या गटात पळाले? bakasur आणि पाखऱ्याच्या गटात पळाले. त्या मा गटामध्ये चांगलीच जबरदस्त आणि काटाकीर लढत झाली. त्या लढतीमध्ये bakasurचा आणि पाखऱ्याचं नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळी, आजच्या हिंगे वाठार या मैदानामध्ये bakasur आणि पाखऱ्या गट क्रमांक चारमध्ये पळाले. मंडळी, प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजेच आपले सर्वांचे लाडके वैभव शेठ साळुंके म्हणजेच bakasurला घडविणारे वैभव शेठ साळुंके आज bakasurची गाडी वैभव शेठ यांनी हाणली आणि चांगल्याच दणक्यामध्ये हाणली आणि चांगल्याच वेगाने आणली. आजच्या मैदानामध्ये bakasurने आणि पाखराने थाटात गट पास केला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. गट क्रमांक चारमध्ये तुम्ही बघू शकता हिंगे वाठार या मैदानामध्ये bakasur आणि पाखरा कसे पळाले. bakasurचं आणि पाखऱ्याचं तसंच वैभव शेठ साळुंके यांचं खूप अभिनंदन. वैभव ड्रायव्हरने आज bakasurची गाडी ही चांगलीच तुफान पळवली. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.